भुसावळ नगरपालिकेच्या अग्निशमन केंद्र क्रमांक दोनचे आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते उद्घाटन. अग्निशमन केंद्र क्रमांक दोन मध्ये दोन अग्निशमन बंबासह अग्निशमन दुचाकीचेही करण्यात आले लोकार्पण. भुसावळ शहराचा वाढता विस्तार बघता नगरपालिकेच्या वतीने भुसावळ शहराच्या दक्षिण भागात अग्निशमन केंद्र क्रमांक दोन उभारले असून या अग्निशमन केंद्राचे उद्घाटन आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
माझ्या वाढदिवसानंतर गाड्या दिल्या नाही, गाड्या ऑलरेडी होत्या नगरपालिकेमध्ये, त्या आधीच नगरपालिकेच्या मार्फत त्याचं लोकार्पण झालेलं आहे.
गाड्या दिल्या नाही. अच्छा, ओके.
पण भुसावळ शहरामध्ये पुलाच्या त्या बाजूला गाड्या असायच्या, गाड्या भरून त्यानंतर या बाजूला यायच्या. म्हणून हा जो आजचा रंगोलीचा इथला स्पॉट आहे हा पूर्वीपासून आयडेंटिफाय होता फायर स्टेशनसाठी पूर्वी, पण त्याचा उपयोग मात्र होत नव्हता. म्हणून शिवसाहेबांनी त्याची विनंती केलेली होती की शहराचे दोन भाग आहेत, त्या भाग आणि पुलाच्या या बाजूचा भाग, एखादी जर इथे दुर्घटना घडली तर त्या बाजूने गाडी यायला खूप उशीर होईल, म्हणून इथे जेव्हा ऑलरेडी याच्यासाठी जी जागा ठेवलेली आहे त्याचा उपयोग करून इथे फायर स्टेशन चालू करावं. आणि त्यांनी ती सूचना मान्य केली आणि चेक केल्यानंतर कळलं की खरोखर ही जागा त्यासाठीच रिझर्व होते पूर्वीपासून. फाय काही गाड्या भरलेल्या गाड्या इथे ठेवून तर काही परमेश्वर असं काही घडू नये, पण काही घडल्यास तर तातडीने तिथे ही व्यवस्था करण्यात येईल याच्या माध्यमातून.
भाऊ, एकूण किती गाड्या देण्यात आल्या आहे?
मला वाटतं नवीन काहीतरी चार नवीन गाड्या आल्या, जुन्या गाड्या होत्या, दोन लहान गाड्या आहेत आणि त्या टू व्हीलर काही वरणगावला गेल्या आणि काही यायला पण म्हणजे फायरच्या टू व्हीलर जे लहान लहान एकदम लहान लहान गल्ल्या आहेत तिथे त्या गल्लीमध्ये पण या फायर बुलेट जातील, तिच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न करते.